नमस्कार मित्रांनो, मी योगेश राऊळ. हम्म, आता आता जाऊया जत्रेक. दुपारी काय व्लॉग करूक मिळालो नाही, कारण जरा कामात बिझी असल्यामुळे. अं, आता कामावर सुरेलो, हातपाय वगैरे धुलोय, अं, चाय वगैरे खालोय आणि आता आम्ही जातो जत्रेक. अं, देवाक नारळ वगैरे ठेवतलो, नारळ ठेवून झालो का आजूबाजूक बघतलो, सगळे का जितके दुकानं इली असत ती फिरतलो. अं, तुमका दि दिसतले तर मी बघितच राहा. अं, ह्यो व्लॉग तुम्ही संपूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा, सबस सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद. आता आम्ही जत्रेक निघतो, आता डायरेक्ट देवळात भेटूया. ह्या असा रवळनाथाचं देऊळ. आता देवळाच्या आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात.
तिमिरहराया सूर्य कधी होणार, स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार.
हा असा दशावतारांचा गणपती. ह्या असा रवळनाथाचं देऊळ. तशी काय आता गर्दी नाही, आता गर्दी रात्री जातली या नाटकात.
कोण ही अवीट गुण, आई वडिलांची एकांतात सेवा. आहा, अरे पुंडलिका, पुंडलिका,
कोण बरं मला हाक देतोय?
तुझा देव तुला हाक देतोय, द्वारकाधीश गोपाल कृष्ण.
कोण देव?
हा,
माझा देव.
हम्म,
पण देवा क्षमा कर रे या पुंडलिकाला,
का म्हणून?
कारण हा पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करतोय.
हा, हे पुंडलिक, तू म्हणे तुझ्या कर्तव्यात निमग्न आहेस, पण मी जो इथवर आलोय ना तो तुला भेटण्यासाठी, तुला भेटण्याची फार जिज्ञासा मला आहे. तेव्हा तुझ्याशी मला हितगुजही करायचंय. तुला भेटल्याविना मी माघारी जाणार नाही. हम्म.
देवा क्षमा कर मला, कारण मी आई वडिलांच्या सेवेत तत्पर असताना तिथे किती वेळ लागेल याचा मला अंदाज नाही रे. आणि जोपर्यंत हे कर्तव्य पूर्ण होत नाही देवा मी तुला भेटू शकत नाही.
हा, काय म्हणे आई वडिलांच्या मनाचं समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत म्हणे देवा तुझ्या समवेत मी बोलू शकत नाही. धन्य तू, धन्य तुझी स्वामी निष्ठा. पण पुंडलिक, मनाचा मनोनिग्रह देवानं केलाय. वैकुंठीचा त्याग करून तो या भूतली अवतीर्ण झाला. या द्वापारयुगी जगाचा हरिहर परब्रह्म साक्षात आपल्या भक्तासाठी तो इथवर आला ना, तो माघारी जाण्यासाठी नव्हेच. तुझी भेट घेईल तेव्हाच मी माघारी जाईन. तेव्हा सांग, तोपर्यंत या देवानं करावं ते काय?
देवा
हा
चारी बाजूला या पावसामुळे दलदल झालेली आहे,
हा
मग तू एवढा वेळ तिथं काय करणार? यासाठी या पावसाने झालेल्या दलदलीमुळे जर देवा तुला मला भेटायचंच असेल तर जोपर्यंत मी माझी सेवा पूर्ण करत नाही तोपर्यंत हा पुंडलिक तुला ही वीट देतोय, त्या विटेवर उभा राहा.
हा हम्म हा नाट्य उत्कृष्ट हार्मोनियमवादक बाबूराव मेस्त्री बाबूराव मेस्त्री यांनी आमची संगीत साथ हार्मोनियमवादक नितीन गावडे, तालरक्षक योगेश मिस्त्री, पक्वादक गंगाराम रेवणकर, तसेच माझ्या कलेचा गौरव आणि पुंडलिकाची भूमिका करणारे संदेश वेंगुर्लेकर आम्हा सर्वांच्या पाच जणांच्या कलेचा गौरव करण्यासाठी बहुमोल पाचशे रुपयाचा पारितोषिक दिलाय. बाळकृष्ण मंडळाच्या नाट्य या पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार, आनंदाने स्वीकार. अरे वा, म्हणे देवा तू जर इथवर राहशील, सर्वत्र पाऊस पडला आणि इथं चिखल निर्माण म्हणजे दगड निर्माण झाली, त्याचा उपद्रव तुला होऊ नये, पाण्याचा उपद्रव तुला नको म्हणून या विठेवर तू उभा राहा, जशी तुझी इच्छा.
सुंदराचे ध्यान देव, सुंदराचे ध्यान
बाबा
बाबा,
पहा,
आपला देव, आपला देव आपल्याला भेटण्यासाठी इथपर्यंत आला.
कल्याण तथास्तु, इष्ट काम सिद्धिरस्तु, सर्व मनोरथः सफला संतु.
देवा, माफ कर हे मला.
हा.